AP ग्लोबालेचे अध्यक्ष आणि सकाळ माध्यम समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री अभिजित पवार सरांना विनंती करणार आहे की त्यांनी आजच्या प्रमुख पाहुण्यांचं, प्रमुख उपस्थितांचं सकाळ माध्यम समूहाच्या वतीनं सन्मान आणि स्वागत करावं. मी विनंती करतो आजच्या प्रमुख पाहुण्यांना राज्यपाल महामहिम श्री CP Radhakrishnan sir यांना श्री अभिजित पवार सरांनी पुष्पगुच्छ, श्री गणेश मूर्ती देऊन त्यांचा सन्मान करावा. I would like to request Shri Abhijit Pawar sir to felicitate Honorable Shri C.P. Radhakrishnan, Governor of Maharashtra, on the occasion of this unique and nicely crafted event by Sakal. यानंतर मी विनंती करतो की डॉक्टर शांब मुजुमदार सरांना देखील श्री अभिजित पवार सरांनी त्यांचं स्वागत करावं, त्यांना पुष्पगुच्छ प्रदान करावं. आजच्या कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती पद्मभूषण डॉक्टर शांब मुजुमदार सर यांचा सन्मान. यानंतर सकाळचे मल्टीमीडिया एडिटर अंकित काणे यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमासाठी विशेष पाहुणे म्हणून आलेले खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना सुद्धा सन्मानित करावं. यानंतर सिम्बायोसिस सोसायटीच्या संचालिका सौ संजीवनी मुजुमदार यांना सुद्धा अंकित काणे यांनी पुष्पगुच्छ आणि पुस्तक देऊन सन्मानित करावं अशी मी विनंती करतो. यानंतर मी श्री सम्राट फडणीस सरांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर प्रशांत नारनवरे, वरिष्ठ सनदी अधिकारी यांना सुद्धा सन्मानित करावं. या सन्मान आणि स्वागतपर समारंभानंतर मी विनंती करतो आजच्या या कार्यक्रमाची संकल्पना ज्यांच्या खरं तर अत्यंत प्रामाणिक विचारांमधून निर्माण झाली ते म्हणजे AP ग्लोबालेचे अध्यक्ष आणि सकाळ माध्यम समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री अभिजित पवार सरांना की त्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी त्यांचं मनोगत आपल्यासमोर व्यक्त करावं. अभिजित पवार सर.
नमस्कार. व्यासपीठावरती उपस्थित महाराष्ट्राचे राज्यपाल सन्माननीय CP राधाकृष्णनजी, खासदार आणि कोल्हापूरचे दैवतच म्हणायला पाहिजे श्रीमंत शाहू छत्रपती महाराजजी, ज्ञानमूर्ती आणि सिम्बायोसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष, मी त्यांना प्रेमाने दादाच म्हणतो, पण आदरणीय परमपूज्य दादा डॉक्टर श्री मुजुमदारजी, सौ संजीवनीताई आई, डॉक्टर प्रशांत सचिव राज्यपालांचे आणि वसुधैव कुटुंबकम या कुटुंबाचे उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मध्ये सुरुवातीला सकाळचे संपादक सम्राट फडणीस त्यांनी उल्लेख केला. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे दादांचं, त्यांची कीर्ती, त्यांचं महात्म्य आणि सुरुवात कशी झाली. एका विद्यार्थ्याला ज्या वेदना झाल्या आणि त्याचा जो काय परिणाम झाला त्यांच्यावरती. पण मी विचार करत होतो की वेदना अनेकांना होतात समाजामध्ये, आपण दैनंदिन जीवनामध्ये असे अनेक आपल्या डोळ्यापुढे प्रसंग असतात की ज्याच्यामुळे वेदना होतात. पण मला आठवण झाली माऊलींची, की एका रेड्याला चार फटके देणारा त्याचा त्रास जो त्यांना झाला, अंगावरती वण जसे उठले, तसंच दादांना फक्त वेदना नुसत्या बघितल्या का विद्यार्थ्याचं असं नाही, पण ते त्याचा त्रास त्यांना झाला. आणि जसं माऊलींनी एक समाजाला जो एक मार्ग दाखवला, एक आदर्श व्यक्ती, एक ते तर अवतारच होते, तसंच दादांनी ह्या आजच्या काळामध्ये हे माऊलीच आहेत आपले. कारण करुणा जी असते, नुसतं अरे बापरे ह्या बिचाराला त्रास होतोय, खूप वाईट वाटलं, इथपर्यंत ते थांबले नाहीत. आणि जेव्हा मी विचार करतो की एखाद्याला कोणीतरी एक सफरचंद खाली पडताना त्यानं तो बघतो आणि न्यूटन होतो. दादांना वेदना झालेल्या बघितल्यानंतर तर त्याच्या मनात वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना आली. तर काय अर्थ आहे याचा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अयम निज परोवेती गणना लघुचेतसाम उदारचरिताना तू वसुधैव कुटुंबकम. याच्यामध्ये माझ्यासाठी सर्वात जो महत्त्वाचा शब्द म्हणजे हा उदारचरिताना.
की अशा ही वसुधैव कुटुंबकम ही एक मनाची अवस्था आहे. मला नाही वाटत हे सगळ्यांना ही संकल्पना पचण्यासारखी आहे, कारण महाउपनिषदमध्ये थोडं त्याचा अभ्यास केल्यावरती लक्षात येतं की एखादी व्यक्ती म्हणजे खरंच त्या समाधी अवस्थेत जर का गेली तर असे विचार येऊ शकतात. दादांना हे सुचणं आणि त्याच्यानंतर त्यांनी सिम्बायोसिससारखी एक म्हणजे एक संकल्पना म्हणा, विद्यापीठ, की जेणेकरून विश्वामध्ये सगळे विद्यार्थी, त्यांना कोणाला त्रास होऊ नये. खरंच आपण जेव्हा आपण भाषणामध्ये, दादा मी अनेक नेत्यांना मी ऐकतो भाषणामध्ये करतात बंधू आणि भगिनींनो वगैरे, पण मला असं वाटतं की फक्त स्वामी विवेकानंदाचा हा अधिकार आहे म्हणायला आणि तुम्हाला आहे, कारण खरं बंधू आणि भगिनींनो म्हटल्यावरती असं वाटलं पाहिजे. सगळ्यांनाच हे असं नातं जोपासता येत नाही. आणि सिम्बायोसिसमध्ये 2 लाख माझे विद्यार्थी, सम्राटनी पण उदाहरणं दिली की काय त्यांची आम्ही अनेकांना भेटतो, माझी मुलगी पण सिम्बायोसिसमध्ये होती. तर जे काय त्यांनी उभं केलं आहे म्हणजे खरंच एका अर्थाने भौतिक आणि आध्यात्मिक हे जीवन कसं जगायचं, संतुलित जीवन कसं जगायचं, हे दादांकडून बघूनच आपल्याला बघायला मिळतं. कदाचित अनेक प्रोफेसरांनी विद्यार्थ्यांना त्रास होताना बघितलं असेल, पण काय असं दादांमध्ये होतं की ज्याच्यामुळे एक अशी एक संस्था उभी राहिली आणि दादांनी कायम श्रेय दिलं आहे एका दैवी शक्तीला. आणि हे खरंच आहे. आपण म्हणतो अनन्य चिंतयंतो माम ये जन पर्युपासते तेषाम नित्य अभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम. त्याचं निरंतर चिंतन केलं, त्याच्याबरोबर तुम्ही एकदा अलाइनमेंट केली की तो काळजी घेतो योगक्षेमम. नुसतं LICच्या बिल्डिंगवरती हे नावं देऊन त्याचा काही उपयोग नाही. भौतिक आणि आध्यात्मिक ते तो बघून घेतो, याचं उत्तम उदाहरण दादा आहेत. विद्याताई इथे आहेत, मला एक बहिणीसारखीच आहे ती. तिला मी विचारलं की विद्या, दादांनी हे सगळं जे काय उभं केलं, म्हटलं मॅनेजमेंटमध्ये शिकवतात बिझनेस प्लॅन, फिजिबिलिटी रिपोर्ट वगैरे वगैरे, तर म्हटलं दादांनी कधी असा काही बिझनेस प्लॅन केला होता हे सुरुवात करताना, काही मॅनेजमेंट रिपोर्ट, फिजिबिलिटी स्टडी वगैरे? ते म्हणाले अजिबात नाही. कुठेतरी टीव्हीवरती एक प्रोग्राम बघितला, भगिनींना त्रास होतोय, तर आपण आता मेडिकल कॉलेज महिलांसाठी आपण सुरू केलं पाहिजे, बस हा त्यांचा बिझनेस प्लॅन. आणि ते हॉस्पिटल सुरू झालं नाही, अत्यंत यशस्वीपणे ते चालत आहे. हा एक चमत्कार नाही? त्यांच्या मनात एक संकल्पना येणं आणि ते त्यांनी करून दाखवणं, खरंच हे एक दैवी चमत्कार आहे हा. आणि याचा अर्थ आहे की तुम्ही जर का अशा पद्धतीने जीवन जगलात, त्याचं तुम्ही चिंतन केलं, सगळं तुम्ही त्याला अर्पण केलं, तर का नाही होणार एक सिम्बायोसिस सारखी संस्था?
मध्ये RK लक्ष्मणांचं पण सम्राटनी उल्लेख केला. प्रश्न छान विचारला होता की does God believe in you? पण मला असं वाटतं की देवानी RK लक्ष्मणांच्या तर्फे आपलीच एक परीक्षा घेतली. तो प्रश्न खरं दादांना नव्हताच, तो आपल्यासारख्या सर्वसामान्यांना होता. आणि मी त्याचं थोडं चिंतन केलं की काय उत्तर असावं. असं आहे की आपल्याला उपनिषदांमध्ये हे उदाहरण दिलेलं आहे समुद्राचं, की जर का देव समुद्र असेल आणि ह्या ज्या लाटा असतात समुद्रावरती, तर काहीतरी एक अशांत कारणामुळे या लाटा, म्हणजे त्या वाऱ्यामुळे त्या लाटा निर्माण होतात. आणि प्रत्येक लाटेला वाटतं की मी स्वतंत्र आहे, मी सेपरेट आहे. आणि समुद्राने त्या लाटेला प्रश्न विचारल्यासारखं आहे की ह्या समुद्रामध्ये तुझा विश्वास आहे का? मुळात आपण सगळी जण ते लाटेसारखे आहोत. आपल्याला वाटतं आपण स्वतंत्र आहोत, पण ज्याची खरी भक्ती आहे तिथे विभक्ती होत नाही. आणि तेव्हा दादांसारखी व्यक्ती, त्यांना लक्षातच आला नाही की मी लाटच नाही आहे, मी समुद्रच आहे. त्याच्यामुळे विश्वास माझ्यामध्ये आहे का नाही हा प्रश्नच त्यांना कळला नाही. उपनिषदांमध्ये पतंजली योगसूत्रामध्ये मला एक आठवण आली, क्लेश कर्म विपाक आशय अपार अमृतष्टाम पुरुष विशेष इति ईश्वर. आणि अशा ईश्वरासारखी आपली जर का परिस्थिती असेल तर याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे दादा आहेत. आणि त्याच्यामुळे उत्तर हेच आहे की देव आणि दादा एकच आहेत. देव काय विचारणार की तुझा माझ्यावरती विश्वास आहे का किंवा माझा तुझ्यावरती विश्वास आहे. अशी जेव्हा मनाची अवस्था होते तेव्हा खऱ्या अर्थाने असं पण म्हणू शकतो की वसुधैव कुटुंबकम आहे. स्वामी विवेकानंदांनी असं भविष्य व्यक्त केलं होतं भारताचं की 21वं शतक हे भारताचं असेल. म्हणजे काय, आपण सर्वात मोठी इकॉनॉमी होणार आहोत जगातली? नाही. वसुधैव कुटुंबकम ही जी संकल्पना आहे ही विश्वापर्यंत पोहोचवायची आहे. आणि मला असं वाटतं कुठेतरी त्या दैवी शक्तीने याची जबाबदारी दादांनाच दिलेली आहे. कारण आज दादा तुमचा मी जो सत्कार करतोय तो ह्या कारणासाठी नाही आहे की आपण फक्त 90 वर्षाचे आहात.
हा सत्कार जेव्हा आपण करतो तेव्हा माझ्या गुरूंनी मला शिकवलं होतं की एखाद्या व्यक्तीचा सत्कार खरं तुम्ही करत असला तर त्याचे विचार, त्याचे जे आचरण आहे ते आपल्यामध्ये आपण उतरवायचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थाने तो सत्कार आहे. आणि सर्व महाराष्ट्राने, देशाने, सगळ्या विश्वाला आपल्यासारखे आपण ज्या मार्गावरती चालताय, आपण आपले विचार आपल्यासारखं आम्ही 1% जरी आम्ही आमच्यामध्ये बदल करण्याचा आम्ही प्रयत्न केला तर मी म्हणेन की हा सत्कार आपण स्वीकारला असं मी म्हणू शकतो. I am just trying to explain Governor ji that okay, ठीक आहे, नाही बरोबर वाटत नाही ना सरांना, म्हणजे सम्राट म्हणाले इथे अपॉलॉजीज टू गव्हर्नर, पण आमचं कर्तव्य आहे की आपल्याला पण आम्ही सांगायचा प्रयत्न केला पाहिजे. But I hope it is translating correctly. तर हा जो सत्कार दादांची इच्छा, आमची इच्छा होती की सकाळचं जरा थोडं भव्य करू, आपण सगळं करू, पण दादा म्हणाले नाही. त्यांचा स्वभाव इतका साधा आहे, ते म्हणाले आपण विश्वभवनामध्ये छोटासा कार्यक्रम करू. ते तयार पण नव्हते, पण मी हट्ट केला थोडा, अंकितनी खूप हट्ट केला, त्यांच्या मागे दिवस रात्र गेला आणि त्याच्यामुळे दादांनी स्वीकारलं. कारण अशा मोठ्या व्यक्तींना मान, सन्मान, अपमान, जसं सम्राट म्हणाले की खरी परीक्षा तेव्हा असते की जेव्हा अशा व्यक्ती जो सुधार करायला जातो. अहो माऊलींनी ज्या समाजाला सोडला नाही तर दादांना कसे सोडणार? त्या खोटे आरोप, काय वाटेल ते नॉनसेन्स बोलणारे लोक राहणारच समाजात, कारण जो समाजाचा उद्धार करतो त्याच्यावरती टीका होतेच, अविश्वास व्यक्त केलाच जातो आणि हाच तो प्रसाद आहे. कारण तो कसं त्याला त्याच्या सामोरे जायचं हे दादांनी शिकवलं. अनेक वेळा असं वाटतं मला सुद्धा वैयक्तिक जीवनामध्ये नको त्या गोष्टी लोक काहीतरी बोलत असतात, पण मला एक लक्षात आलं की दादांसारखी नजर पाहिजे. ते पंचेंद्रियांनी बघत नाहीत, ते काय डोळ्यांनी त्यांनी बघितलं नाही, तो अंतरात्मा त्यांचा जागृत आहे कायम. त्याच्यामुळे समोरची व्यक्ती कोण आहे दादांना काही घेणं देणं नाही. आपण एखाद्या व्यक्तीचं नाव घेतलं तर पहिलं ती व्यक्ती कोण, त्याचं बाह्य रूप, त्याचं नाव, त्याची जात, कुठल्या देशाचं आहे वगैरे वगैरे. दादांना फक्त जीवात्मा दिसतो आणि त्याच्यामुळे ते अशा अवस्थेत आहेत की ते त्या पंचेंद्रियातून काही बघत नाहीत. आणि हे खरंच शिकण्यासारखं आहे. पण हे फक्त काहीतरी कोणीतरी बाबा बुवांनी असं बोलायचं आणि प्रवचन करायचं असं नाही आहे. भौतिक जे काही यश, जी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे तो इथे जिवंत उदाहरण आहे की तुम्हाला काही भ्रष्टाचार करायची गरज नाही, नॉनसेन्स करायची गरज नाही आहे. फक्त आणि फक्त तिथे तुम्ही विश्वास ठेवला तर काय होऊ शकत नाही. आणि हे देशापुढे नाही तर विश्वापुढे हे उदाहरण आणलं पाहिजे. आणि मला अभिमान वाटतो की इथे विद्यार्थी तर आहेच, पण अमय आहे, स्वातीताई आहेत, पुढची पिढी आहे, तिसरी पिढी आहे, या सगळ्यांमध्ये हे संस्कार दादांनी सगळे रुजवलेले आहेत. आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की सिम्बायोसिस आज म्हणजे 50 वर्षापेक्षा मला वाटतं 54 वर्ष झालेत ना संस्थेला, तर पुढची जी काय 50-100 वर्ष असतील तर पुढे काय होणार असं मी विचार करत होतो. आणि दादांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये ते म्हणाले की the institution has to outlive the individual.
दादा, हे नक्कीच होणार आहे. आणि त्याचं कारण असं आहे की मी असा विचार केला की कुठली अशी संस्था आहे की जी हजारो वर्ष टिकलेली आहे, असा कुठला व्यवसाय आहे, कुठलं राज्य होतं, कुठलं डोळ्यापुढे उदाहरण येतं आहे? एकही नाही. साम्राज्य केवढी मोठी होती, पण मंदिरं जी आहेत ज्याला स्थान महात्म्य असतं. अनेक वेळा असं होतं की कोल्हापूरची आपली अंबाबाईचं मंदिर आहे किंवा काय ज्योतिर्लिंग आहेत, कोणी याची स्थापना केली तर माहिती नाही. आपण म्हणतो की काय अगस्त्य मुनींनी केली होती, कोणीतरी केली होती, देवाला माहिती. त्याचा विस्तार कुठल्या तरी राजाने वगैरे केला असतो. पण ही मंदिरं का टिकून राहिली हजारो वर्ष, कशामुळे? आणि त्याचं मुख्य कारण आहे की भक्ती. आज दादा तुम्ही फक्त ज्ञानी नाही आहेत, अनेक ज्ञानवंत ज्ञानी आज भेटतो आम्ही, पण ज्ञानीचा ज्ञानयोगीचा जो प्रवास आहे तो तुम्हीच करू शकला, कारण तुमच्यामध्ये ती जी भक्ती आहे. कारण जो ज्ञानी होता तो, जो एक महापंडित होता तो रावण पण झाला ना. पण जेव्हा भक्ती रस असतो, भक्ती मार्गाने तुम्ही जाता, तेव्हा ह्या ज्ञानीचा ज्ञान योगी होतो आणि तुम्ही ज्ञानयोगी आहात, तुम्ही ज्ञानमूर्ती आहात. आणि ह्याला सद्गुरूच्या आशीर्वाद असल्याशिवाय होणार नाही. जेव्हा आपण म्हणतो ब्रह्मानंदम, कुठला आनंद आहे? परमसुखदम, कुठलाही परमसुख आहे? केवलम ज्ञानमूर्तीम, वेदमूर्तीम नाही म्हणाले, तर तुम्ही ज्ञानमूर्तीम आहात.
I told him, I understand your language.
मला तो जरा धसकी बसली की काय राज्यपालाने काहीतरी चुकीचं काय मी बोललो का काय, तर माफ करा मला. He is understand. अच्छा, thank you. एकदम ब्रेक आला विचारांमध्ये. ज्ञानयोगी. तर ही जी मी म्हणतो आपल्या मनाची जी अवस्था आहे की आपण एक ज्ञानमूर्ती आहात, म्हणजे हे जे आम्ही शिकतो याचं जिवंत उदाहरण कुठेतरी म्हणून सत्कार करतोय दादा. या सगळ्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, पुढच्या पिढीला कळलं पाहिजे, म्हणून हा सत्कार आहे. हा सत्कार आणि ह्याच्यामध्ये माझा स्वार्थ आहे, कारण हा मला आपला आशीर्वाद पाहिजे, हा स्वार्थ आहे माझा. याचा जेव्हा आम्ही विचार करत होतो की ही जी मंदिरांचा मी सांगत होतो की हजारो वर्ष ही जी टिकलेली आहेत, तसं आज सिम्बायोसिस संस्था जर का आपला टिकवायची असेल पुढची हजारो वर्ष, तर आज ह्या विश्वभवनाचं आपल्याला विश्व मंदिरच करायला पाहिजे. ज्ञानाची हे विद्यापीठ आहे, ते ज्ञानाचं मंदिर व्हायला पाहिजे. आणि त्या ज्ञानाच्या मंदिरामध्ये जोपर्यंत आपला हा भक्तिभाव आपण निर्माण करत नाही आणि ते उपनिषद आणि वेदांत त्याची उपासना केली तरच शक्य आहे. 40 वर्षापूर्वी ही संकल्पना मांडणं दादा सोपं नव्हतं हे आम्ही लक्षात येतं, कारण तेव्हा काळ वेगळा होता. आज या परत काळाची गरज आलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याकडे जो काय आपण वसुधैव कुटुंबकमचा आपण एक सिलेबस तयार केला आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन, कारण मंदिरामध्ये जसं फक्त मंदिराची जी स्थापना होती, स्थान महात्म्य असतंच, ते त्याच्यामधून जी स्पंदनं निर्माण होतात, एक ऊर्जा शक्ती आहे, तसंच हे सिम्बायोसिस आता ज्ञान मंदिरच होणार आहे, आहेच ते. आणि मंदिरं ही टिकतात त्याचं कारण हा सगळे जे भक्त मंडळी आहेत तिथे जातात, एक वेगळी ऊर्जा तिथे तयार होते. आणि सर्वात मुख्य म्हणजे कुठल्या तरी व्यक्तीच्या स्वार्थासाठी एक मंदिर नाही आहे. हे मंदिर जे असतं ते आपण काही एका व्यक्तीसाठी नाही आहे, समाजासाठी ते मंदिर आहे. आणि तो विचार आपण जर का पुढे घेऊन गेलो, आणि दादा माझी एकच विनंती आहे की जर का तुम्ही मला संधी दिली वैयक्तिक पातळीवरती की ही सेवा करण्याची मला तुम्ही जर का संधी दिली सिम्बायोसिसची, या विद्यापीठाची, तर सकाळ माध्यम समूह तर तुमचाच आहे. म्हणजे माझ्यासाठी तुम्ही माझे म्हणजे अगदी कुटुंबच आहेत माझे, म्हणजे माझ्यासाठी दादा विद्या हे सगळे they are family to me. पण कुठेतरी ही जर का सेवा करायला मला संधी मिळाली तर मी असं म्हणेन की आजचा हा जो सत्कार समारंभ आहे तो खरंच ईश्वराने तो स्वीकारला आणि हा आशीर्वाद जर का आम्हाला मिळाला दादा, आपल्याला शतायुष्य तर लाभोच. मी तर म्हणतो की दादा आपण तर कधी म्हणजे मी ह्या शरीराकडे बघतच नाही आहे, आपण तर अमरच आहात, त्याच्यामुळे शतायुष्य काय म्हणायचं. दादा हे कायम हृदयात तुम्ही बसलेला आहात. जेव्हा लक्ष्मी काय येते, कारण तो नारायण जेव्हा हृदयात असतो तर लक्ष्मी जाणार कुठे, आणि त्यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यामध्ये कायमस्वरूपी राहणारच आहे आणि तो आमच्यामध्ये राहणार आहे. कारण हा सगळा ही जी काय संकल्पना आहे, तुम्ही जे काय सगळं जे काय आम्हाला महाराष्ट्राला नाही, देशाला नाही, विश्वाला एक आपण एक आशीर्वाद दिलेला आहे आणि आमचं कर्तव्य आहे की हे कुठेतरी सगळ्या आता विश्वाकडे आपण हे घेऊन जायचं आहे. आणि तरच स्वामी विवेकानंदांनी जे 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 भविष्य मांडलं होतं की भारत एक विश्वगुरू होणार आहे, तो ह्या ज्ञानमार्गाने, ह्या भक्तिरसामुळे जे काय मग आपण कर्म करू तर मग हा जसे आपण कर्मयोगी पण आहात, हे एक जिवंत उदाहरण आपण एक संतुलित जीवन जगण्यासाठी जिथे भौतिकता आणि आध्यात्मिकता हे एकत्र येऊन आपण आपलं जीवन यशस्वी करू शकतो, ह्याचं उत्तम उदाहरण दादा आहेत. दादा मी एवढंच म्हणू इच्छितो की आपला आशीर्वाद सदैव असावा हीच मी ईश्वराला प्रार्थना करतो आणि माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.